नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चौदा जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब निर्माण झाला आहे, हा कमी दाब आपल्याला पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळत आहे, म्हणजेच महाराष्ट्राकडे सरकताना हा कमी दाब आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागामध्ये रात्रीनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्री देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील, थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभागामध्ये पाऊस जोर पकडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस अरवी, कोंढाली वगैरे, अचलपूर, अमरावतीचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये देखील दुपारनंतर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. अमरावती विभागामध्ये देखील दुपारनंतर मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. परभणी आणि हिंगोलीमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यानंतर पुणे विभागामध्ये काही परिसरामध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत या वाऱ्याचा वेग कमी होईल. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली चा जो काही पूर्व परिसर आहे हा पट्टा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे राहतील. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील, परंतु वाऱ्यामुळे कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये पाऊस आज जोर धरणार आहे. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे, सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. उत्तर कोकणामध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. पूर्व भागामध्ये काही काही ठिकाणी वारे देखील बघायला मिळतील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता.
यानंतर मित्रांनो अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील आज काही भागामध्ये वारे मुख्यत्वे करून जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये वारे राहतील. संध्याकाळपर्यंत या वाऱ्याचा वेग काहीसा कमी होईल. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतील. सर्वत्र पावसाची शक्यता नाही किंवा वाऱ्यामुळे कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगरचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. त्यामध्ये पाथर्डी, कडा आसपासचा परिसर या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. आज सर्वाधिक पावसाचा जोर जो राहणार आहे त्यामध्ये नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र दक्षिण भागातील जिल्हे त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्हा तसेच दक्षिण कोकणातील कोला कोल्हापूरचा पश्चिम पट्टा, सांगली साताऱ्याचा पश्चिम पट्टा, दक्षिण कोकणातील रायगड तसेच सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. या पट्ट्यामध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर राहील. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची सरी बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. फक्त हा जो मधला परिसर आहे या परिसरामध्ये फक्त जोरदार थोडेसे वारे आहे. वाऱ्यामुळे कमी ठिकाणी आपल्याला या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहण्याची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी जरी असला तरी काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.